आपण पाहताय साम टीव्ही आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मवर आता आमदार देवेंद्र भुयार यांचा फोटो लावण्यात आलाय. त्यामुळे आता भुयार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अंगणवाडी सेविकांच्या हस्ते या फॉर्म्सचं वाटप करण्यात आलंय. यावर भाजपसह काँग्रेसच्या Vikram Thakare आक्षेप घेतलाय, तर भुयार यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. तर कुणाचाही फोटो असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही अशी माहिती यावेळी तहसीलदारांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने जे पोर्टलवर फॉर्म टाकलेले आहे तेच फॉर्म त्या ठिकाणी भरावे आणि तेच फॉर्म त्या ठिकाणी वैध त्या ठिकाणी राहतील. त्यांनी सुद्धा एक पत्रक आणि एक व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि हे आमदार महोदय सतत या आमच्या मोर्शी मतदारसंघातल्या लोकांना जे नेहमी सतत मूर्ख बनवायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांनी आता ज्या आमच्या मतदारसंघातल्या ज्या माता भगिनी आहे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सोडलेलं नाही आहे.
हे जर कोणी वाटप करत असेल तर त्यांच्याकडून ते वापरून घ्या, हे योग्य नाहीच आहे म्हणतो.
जवळ आहे का तुमच्या?
हे जर कोणी वाटप करत असेल तर त्यांच्याकडून ते वापरून घ्या, हे योग्य नाहीच आहे म्हणतो.
जवळ आहे का तुमच्या?